नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. महामार्ग रोड विभागाने जाणून बुजून दुर्लक्ष. खामगाव ते जालना या महामार्ग रोडचे काम पाहताच लक्षात येईल. खामगाव ते जालना अर्थात गारगाव शिंदी नाल्यापर्यंत मोठे मोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. मागील 2 महिन्यापूर्वी एक मोटरसायकलवाला ठार झाला होता. या खड्ड्यामुळे जीविताची आणखीन कोणाची तरी हानी होऊ शकते. तसेच अंत्रज ते हिवरखेड या रोडच्या आजूबाजूच्या कडेला काटेरी झाडे वाढलेली आहेत. मोटरसायकलचा अपघात होऊ शकतो अशी चर्चा वाहतूक करणाऱ्यांची चालू आहे. याच अनुषंगाने शासनाने याकडे लक्ष द्यावे. जनतेतून थेट चर्चा, काटेरी झाडे काढावी, खड्डे बुजावे अशी मागणी थेट जनतेतून.